जी मोहीम या ठिकाणी हाती घेतलेली आहे की सर्व पक्षीय नेत्यांनी, प्रमुखांनी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं म्हणून तुमची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करा. त्याच पद्धतीने आज आम्ही देवेंद्रजींना सांगितले की भाजपची भूमिका काय आहे, मराठा समाजाला या ठिकाणी ओबीसी मधून आरक्षण भेटायला पाहिजे का नाही पाहिजे, ही चर्चा, हे निवेदन हे आम्ही Devendra Fadnavis साहेबांना या ठिकाणी दिलं.
त्यांनी भूमिका काय मांडली? त्यांनी भूमिका काय मांडली?
ते देवेंद्रजी म्हणे आमची भूमिका या ठिकाणी मी पत्रकार बांधवांसमोर या ठिकाणी स्पष्ट करतो.
भूमिका काय मांडली?
पुन्हा आपल्या सर्वांच्या माध्यमातून मागणी करत आहे, जोपर्यंत हे सर्व पक्षीय हे सर्व पक्षीय नेते एकत्रित येत नाही आणि जाहीर करत नाही की मराठा समाजाला या ठिकाणी ओबीसी मधून आरक्षण द्यावं म्हणून, आज या मराठा आरक्षणाचा फक्त राजकीय फायदा या ठिकाणी उचलला जातोय. देवेंद्रजी सोबत चर्चा करताना ते पण सांगितलं की देवेंद्रजी, या महाराष्ट्रात Sharad Pawar साहेब हे चार वेळेस मुख्यमंत्री राहिले. खरे मराठा आरक्षणाचे जर मारेकरी कोण असेल तर Sharad Pawar साहेब आहे. देवेंद्रजी, तुम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर तेरा टक्के आरक्षण दिलं, सारथी दिली, अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ दिलं. पण देवेंद्रजी, आज महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण भेटायला पाहिजे. तुमची पक्षाची भूमिका आहे ती स्पष्ट करा. त्यांनी मला या ठिकाणी सांगितलं की मी मीडिया समोर काय बोलायचं ते भाजपची काय भूमिका आहे ते या ठिकाणी मी स्पष्ट करतो.
तुम्ही तुम्ही Sharad Pawar
भाजपचीच माणसं आहेत असं ठाकरे आरोप करतायत.
हिंदी में बताइए, आप काय सांगाल?
ठाकरेंच्या आरोपाकडे कशा प्रकारे बघता?
ठाकरेंच्या म्हणताय अजय ठाकरे म्हणतायत.
ठाकरे म्हणतात की ठोक मोर्चामध्ये भाजपचेच आंदोलक आहेत.
सर, एक बार हिंदी में बताइए.
आता मला सांगा, त्या दिवशी आम्ही कुठे गेलो? मातोश्रीवरती. काय सांगितलं? काही आले भाजपचे. आता आम्ही कोणाकडे आलो? देवेंद्रजींकडे. उद्या जाणार एकनाथ शिंदे साहेबांकडे. आमच्या या आंदोलनाचा शेवट Sharad Pawar यांच्या घरावर होणार आहे. त्यामुळं कोणाला काय आरोप करायचे करू द्या. या महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांना मी विनंती करतोय आणि सांगू इच्छितोय का मराठा समाजाच्या आरक्षणाचा राजकीय फायदा या ठिकाणी उचलला जात आहे.
पण पाटील हिंदी में बताइए.
सगळ्याच्या सगळ्या सगळ्याच्या सगळ्या राजकीय पक्षांनी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं. कारण मराठा क्रांती ठोक मोर्चाने कोणतं आंदोलन घेतलं हातामध्ये? जवाब दो, जवाब दो, मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं.
पण जर जरांगे पाटील असं
सर, एक बार हिंदी में
राजकीय वळण कोण देतंय?
म्हणतायत, जरांगे पाटील म्हणतात की तुमचा काही संबंध नाही त्यांच्याशी,
बताइए, Devendra Fadnavis अभी आप मिलकर आए?
अहो, आता मला बरं जरांगे पाटील म्हणतात त्यांच्याशी माझे काही संबंध नाही.
त्यांच्याशी संबंध नाही जरांगे पाटील म्हणतायत.
मी काय मागणी केली आहे? मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं ही मागणी मी केलेली आहे. का मग दुसरी मागणी केलेली मी जरांगे पाटलाला पण माझं या ठिकाणी सांगणं आहे की मराठा क्रांती ठोक मोर्चा आतापर्यंत तुमच्या प्रत्येक आंदोलनामध्ये मराठा क्रांती ठोक मोर्चा या ठिकाणी उभा राहिलेला आहे. आम्ही तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि येणाऱ्या काळात पण ज्या ज्या वेळेस तुम्ही आंदोलन करशाल त्या त्यावेळेस मराठा क्रांती ठोक मोर्चा तुमच्या सोबत राहील.
जरांगे पाटील एकमेव नेते राहिले तसं वाटतंय का? त्यामुळे ते सगळ्यांना बोलून देत नाही.
कारण खाली घ्या रे.
हा प्रश्न तुम्ही आता जरांगे पाटलांनाच विचारा. आता या
पर कोण कोण फायदा घेतोय याचा सगळा राजकीय फायदा नेमका
आता कालचंच उदाहरण घ्या.
आपले प्रकाश आंबेडकर साहेब काय म्हणले का या आंदोलनाच्या मागे कोण आहे? Sharad Pawar. काय म्हणले बर का? काय बोलले का या आंदोलनाच्या मागे प्रकाश आंबेडकर बोलले का या आंदोलनाच्या मागे Sharad Pawar साहेब आहे बर का. मातोश्रीवर आम्ही आंदोलन करायला गेलो, अंबादास दानवे काय म्हणले की यांच्या पाठीमागे भाजप आहे. आता आम्ही भाजपचे आंदोलन करायला आलो, आता भाजपचे लोक काय म्हणतील का यांच्या पाठीमागे Sharad Pawar आणि उद्धव ठाकरे. अरे सगळ्या पक्षांनी एकत्रित या आणि मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्या, ही भूमिका घेऊन मराठा क्रांती टोक मोर्चा चाललेला आहे.
हिंदी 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 में बताइए, अभी आप Devendra Fadnavis से मिले, क्या मांग की आपने? हिंदी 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 बोलती अरे हिंदी मध्ये.
पाटील साहेब.